Cat.
कोण आहे? कोण आहे इथं? कोण आहे इथं? कोण आहे? बबी, शंभू, कोण आहे बाळा? ए हिरो, काय झालं? काय झालं बोल्या? काय झालं बबी? ए हिरो.
माझं तोंड दिसलं नाही.
ये इकडे, चल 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 Babdya, ए राजा, Babdya कुठे गेला गड्या? उशीर झाला का मला? होय शंभू. उशीर झाला का बबडी? काय झालं बबड्या? काय बाबा, काय राजा? दुरुस्त काढल्या बघायचं तोंड कसं फुलतंय. बबी, काय रे बाळा? ए हिरो, काय रे देवा, वाट बघत बसते पोरं नुसते. बाबड्या, आसन करतो का? चल ये, चल इकडे. काय करतो का तू? आसन करतोय का तू? मांजर आसन करतो का? <laughs> मांजर आसन करतो? करतो मांजर आसन? हो, येतो तुला. इकडे इकडे या. अरे पोरा, हे लाडकं पोर काय शंभू असतो लाड काय? कोण बाळा? काय राजा? आ. काहीतरी तुला उचलून यायला पाहिजे आल्या बाबांनी, आहे ना? तर ठीक असतं सारं. चला चला चला. काय काय राजा, आता किती वेळा करू? किती वेळा तुला गोंधळ बाळा? किती वेळा करू रे? का करू? किती वेळा बोलतो रे? कोण? काय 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 का करू तू माझा Babdya? या, चला खायला देतो पटकन. चला पटकन चला. कुठे खायचं आपलं बाबा? कुठे खायचं? बरोबर आहे ना, माहीत असतं कुठं जायचंय खायला, काय सारं माहिती. बबी, खायला काय? घरात चल ना, घरात घरात घरात. अरे घरात आहे बघा, इकडे द्या ना तुला खायला मी. चल इकडे, चल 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 इकडे चल. चला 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 इकडे चला पटकन.
ओ हो हो हो, पाणी दे कसं रे शंभू. हा. भांडणं करायचे नाही, आता सांगतो, भांडणं करायचे नाही. ब्राउनी, खाली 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 सांडायचं नाही, तुला सांगतो. आणि व्यवस्थित एकाचं झालं की खा. लय डेंजर पोरं आहेत, हुशार आहेत हे. हो, लय हुशार आहेत हे. हे भांडणं करू नका रे, व्यवस्थित खा. भांडणं करायचे नाही शंभू. तो दोघ जण तो थांब, मागवतो तुम्हाला एक, अजून एक मागवतो एक्स्ट्रा, तुमचं खायचं. वेटिंग करावं लागते, वेटिंग. ते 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 बघ, त्याचं पायाने काढते बाहेर, तो कशी खाते हाताने. लय भारी ब्राउनी.